घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माथा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
ही जननी वीरांची, हा मुलुख विचारांचा, सामर्थ्य चळवळींचे, इतिहास कणा त्यांचा.
चालवितो निर्धारे वारसाच शिवबाचा, रे म्हणून पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. सोनगीर जवळील डोंगरगाव येथे माझे कुटुंब माझी जबाबदारी ही मोहीम घरोघरी जाऊन पंचायत व आरोग्य मार्फत राबवली मोहीम. मराठा समाजाचा सरसकट ओबीसीत समावेश करावा या मागणीसाठी जिजाऊ ब्रिगेड धुळे जिल्हा महिलातर्फे माननीय जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. कोरोना महामारीमुळे अख्खं जग हैराण झाले आहे. महाराष्ट्रात व भारतात मोठ्या प्रमाणावर कोविड-19चा फैलाव होत असताना माननीय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी संपूर्ण महाराष्ट्रात शासनाच्या आदेशाने घरोघरी जाऊन माझे कुटुंब माझी जबाबदारी ही मोहीम प्रत्येक घरोघरी जाऊन दिनांक 15/9/2020 पासून लागू केल्याने सोनगीर जवळील डोंगरगाव हे एक आदर्श गाव म्हणून ओळखले जाते. या गावात सकाळपासूनच आरोग्य विभागातर्फे मोहीम सुरू केली. या गावाचे लोकनियुक्त सरपंच सुवर्ण प्रकाश पाटील, उपसरपंच अरोस्तल प्रभाकर पाटील, तसेच ग्रामसेविका जयश्री पाटील, आरोग्य अधिकारी कैलास मराठे, माजी सरपंच अशोक पोपटराव पाटील, आशा वर्कर, ग्रामस्थ घरोघरी जाऊन थर्मामीटरवर ताप चेक करून कोणी बाधित रुग्ण किंवा शंका असेल असे रुग्ण आढळला तर शिंदखेडा केंद्राच्या ठिकाणी पाठवून चेक केले जात आहे. या गावाचे प्रकाश पाटील हे गावासाठी विशेष मोहीम राबवून शेतकऱ्यांचे पावसामुळे नुकसानी झालेल्या ठिकाणी भेट देत आहेत. या गावाचे सरपंच सो सुवर्ण प्रकाश पाटील, उपसरपंच सो अरस्तल प्रभाकर पाटील, सदस्य सो कल्पना पाटील, सो ज्योती पाटील, सो अनिता पाटील, सो संजय पाटील, सो माया भील, सो कस्तुरा भील, सो जयश्री पाटील, ग्रामसेवक कैलास मराठे, आरोग्य अधिकारी हे सर्व माझे कुटुंब माझी जबाबदारी मोहीम संपूर्ण गावात घरोघरी जाऊन पूर्ण करणार आहेत.
पाटील, राहणार डोंगरगाव. माझं गावाचं नाव डोंगरगाव आहे, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. शासनाची माझी कुटुंब माझी जबाबदारी ही मोहीम यशस्वी राबवण्यात घरोघरी जाऊन प्रत्येकाची आरोग्य तपासणी करण्यात आलेली आहे. आरोग्यसेवक आणि आशा वर्कर हे घरोघरी जाऊन तपासणी करणार आहे. संशयित कोविड कोविड सेंटर इथे पुढील उपचारासाठी पाठवण्यात येत आहे. माझी ही जबाबदारी मी घेईन, बरोबर माझ्या कुटुंबाची जबाबदारी मी घेईन.
अशोक पोपट पाटील, माजी सरपंच, आदर्श डोंगरगाव. आम्ही कोविड या आजारावर सर्व या थर्मामीटरने गावाची तपासणी करणार आहोत. प्रत्येक घरी घरी जाऊन सर्व मेंबर, सरपंच, शिपाई, ग्रामसेवक, सर्वांना, तलाठी, आरोग्यसेवक यांच्यामार्फत प्रत्येक दिवसातून जेवढे घरी होतील तेवढे आम्ही तपासणी करू आणि प्रत्येक घरोघरी जाऊन कोणी डायबिटीज, BP किंवा एखादा पेशंट आढळल्यास त्यांना आरोग्यसेवक यांच्यामार्फत ताबडतोब जिल्हा रुग्णालयापर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करू. तसेच सर्व गाव कोविडमुक्त राहील, करोनामुक्त, त्याच्यामुळे जेवढे प्रयत्न आमचे सर्व ग्रामपंचायतमार्फत होतील तेवढे आम्ही सहकार्य करू.
आरोग्यसेवक, प्राथमिक आरोग्य केंद्र वालखेडा. कोरोना या आजाराला म्हणजे त्याचा जो प्रादुर्भाव तो रोखण्याकरता शासनाने माझे कुटुंब माझी जबाबदारी ही योजना, ही मोहीम राबवली आहे. प्रत्येक गावामध्ये प्रत्येक घरी घरी जाऊन आम्ही लोकांची आरोग्य तपासणी करणार आहोत आणि यामध्ये जे कोणी संशयित असतील त्यांना आम्ही कोविड केअर शिंदखेडा येथे रेफर करणार आहोत. पुढच्या दिनांक 18 तारखेपासून ही मोहीम आम्ही गावात सुरू केली आहे. यामध्ये प्रत्येक घरोघरी जाऊन प्रत्येक व्यक्तीची आम्ही आरोग्य तपासणी करणार आहोत आणि यामध्ये जर कोणी संशयित असेल त्यांना आम्ही कोविड केअर शिंदखेडा येथे रेफर करणार आहोत. तपासणी केली आहे, यामध्ये आम्हाला काही कोणी संशयित आढळलं नाही आहे.
मराठा समाजाचा सरसकट समावेश ओबीसी सर्वांगात करण्यात यावा म्हणून जिजाऊ ब्रिगेड धुळे जिल्हा महिलातर्फे माननीय जिल्हाधिकारी यांना आज निवेदन देण्यात आले. हे निवेदन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, उपमुख्यमंत्री अजित पवार, मराठा अध्यक्ष नामदार अशोक चव्हाण यांच्यापर्यंत मागणीचे निवेदन पोहोचावे म्हणून माननीय जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. महाराष्ट्रात शासनाने मागासवर्गीय आयोग स्थापन केला आहे. मराठा समाजासाठी सरसकट समावेश करावा, ओबीसी अंतर्गत उपविभागाची करून 3 ते 4% वेगळेच लागू करावे. मराठा सेवा संघ सन 2091 पासून मागणी करीत आहे. अनेक मोठमोठे आंदोलनही केलेत. संपूर्ण भारतात जनजागृती होऊन असे आंदोलन झालेत. या आंदोलनात अनेकांचे प्राणही गेलेत. आता मराठ्यांचा अंत पाहू नये, लवकरच ओबीसीमध्ये समाविष्ट करावे अशी आमची महिलांची मागणी आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष शिवमती पाटील, शहराध्यक्ष डॉक्टर पूजा भामरे, प्रदेश अध्यक्ष शिवमती बदाने, प्रदेश उपाध्यक्ष शिवमती डॉक्टर सुलभा कुवर, डॉक्टर उषा साळुंके, चेतना पाटील, वैशाली पाटील, विद्या पाटील, वसुमती पाटील आदी सर्व महिला यावेळी उपस्थित होते.
जय जिजाऊ, जय जिजाऊ, तुमचं आमचं नातं काय?
जय शिवराय, जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय.
नूतन पाटील, जिल्हाध्यक्ष धुळे.
आज आम्ही मराठा आरक्षणासंदर्भात माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि हे निवेदन आम्ही पोचवण्याची विनंती त्यांना केलेली आहे. आज आम्ही मराठा समाजाला सरसकट आरक्षण जर मिळालं तर आमच्या विद्यार्थ्यांचं होणारं नुकसान हे नक्कीच टळणार आहे आणि म्हणून या विद्यार्थ्यांसाठी त्यांचं आर्थिक किंवा शैक्षणिक नुकसान कुठे होऊ नये, सामाजिक होऊ नये म्हणून ते आरक्षणाची आम्हाला आज गरज आहे. आणि म्हणून आमचा हा हुंकार जो आहे आरक्षणाचा हा वरपर्यंत पोहोचवण्यासाठीच आम्ही आज 10-15 वर्षापासून जवळजवळ या कार्यामध्ये आहोत. आणि म्हणून सगळ्यांना विनंती आहे की हे आरक्षण आमच्या विद्यार्थ्यांना, आमच्या समाजाला मिळालंच पाहिजे आणि सरसकट OBCमध्ये समावेश आमचा झालाच पाहिजे.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.